नमस्कार, मी धनराज पाचपुते, राहणार खरबी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. इथून अ, शिवपार्वती हॉस्पिटल बनवस येथे डॉक्टर मन्मथ स्वामी यांच्या होमिओपॅथी अ, सल्ल्यासाठी आलो होतो. त्यांनी अ, माझ्या मुलींना, अ, ही नऊ वर्षाची आहे, हिला सात एम एमचा मुतखडा झाला होता आणि तो आम्ही सतत तीन महिने पाठपुरावा करून अ, चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करून आज तो पूर्णपणे विरघळलेला आहे आणि ती आज समाधानी आहे. मी सुद्धा खूप समाधानी आहे. डॉक्टर एक अ, स्वामी यांच्या अ, शिवपार्वती हॉस्पिटलला सर्व अम, जे गरजू आहेत त्यांनी अवश्य भेट देऊन आपलं ट्रीटमेंट अ- अतिशय मोजक्या दरात करून घ्यावं, कारण की माझ्या मुलींना ऑपरेशन चांगलं होतं, पण मी ते ऑपरेशन टाळलं आणि मोजक्या आणि तात्पुरत्या म्हणजे कमी अ, कमी खर्चामध्ये माझं ट्रीटमेंट झालेलं आहे. मी खूप समाधानी आहे. खूप खूप धन्यवाद साहेब.
तुम्ही कुठले प्रॉपर?
मी प्रॉपर खरबी, उमरखेड तालुका, जिल्हा यवतमाळ.
बरं. हां, तिला सात एम एमचा स्टोन होता आणि त्या स्टोनमुळे तिची किडनीची साईज पण छोटी होऊ लागली.
हो सर. छोटी होती, हो.
बरोबर. मी आपला रिपोर्ट दाखवतो.
हो.
हां,
हो.
हा आपला रिपोर्ट आहे. हं? त्यामध्ये तिला लेफ्ट साईडला व्हेसिकोयुरेट्रिक जंक्शनला सेवन एम एमचा किडनी स्टोन होता आणि किडनीची न साईज पण एट पॉईंट सेवन झाली होती, चार point eight point seven by चार पॉईंट चारची. आणि तीन महिन्याचा होमिओपॅथिक इलाज तुम्ही डॉक्टर स्वामीकडे बनवसला घेतला आणि तीन महिन्यानंतर हा रिपोर्ट आला, बरोबर?
हो.
म्हणजे त्याच्यामध्ये किडनीची साईज पण नॉर्मल झाली आणि खडा पण विरघळून गेला, बरोबर?
हो.
अं, तुम्ही इथून समाधानी आहेत?
हो, समाधानी.
हं? दीदी, तुझा त्रास किती कमी झाला?
खूप कमी.
खूप कमी झाला ना? ओके, thank you. हां.